मित्रांनो, तुम्ही नेहमी ऐकतात बाय ऑन the dip आणि सेल ऑन the rise, म्हणजे डीप मध्ये बाय करा आणि मार्केट वरती गेल्यावर सेल करा. नेमकं हे काय आणि याला आपण कशा प्रकारे यूज करू शकतो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहे. हे तुम्ही इंट्राडे साठी पण यूज करू शकता, हे तुम्ही स्विंग ट्रेडिंगसाठी पण यूज करू शकता, हे तुम्ही लॉंग टर्मसाठी सुद्धा यूज करू शकता. ही कन्सेप्ट नेमकी कस काय वर्क करते हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल, आपल्या या Marathi मनीच्या दुनियामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, इथे बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा कॅन्डलस्टिक पॅटर्न लावलेला आहे आणि आता ही स्ट्रॅटर्जी यूज करताना सर्वात प्रथम आपल्याला काय पाहणं गरजेचं आहे, तर ट्रेंड कोणता आहे, हा अप ट्रेंड आहे का हा डाऊन ट्रेंड आहे, हे आयडेंटिफाय झाल्यानंतरच तुम्ही ही स्ट्रॅटर्जी त्या ठिकाणी यूज करू शकता. आता ट्रेंड कसं काय आयडेंटिफाय करणार आहे याच्यासाठी आपल्याकडे स्पेशल 2 व्हिडिओ आहे मित्रांनो, ते जाऊन तुम्ही कधी पाहिले तर तुम्हाला ती क्लॅरिटी होईल. मी एंड स्क्रीनला म्हणजे व्हिडिओच्या शेवटी मी त्यांची लिंक टाकून देईल, तुम्ही तेही पाहिलं तर तुम्हाला ट्रेंड आयडेंटिफाय करणं हे समजेल. पण आता मी एक छोटीशी ते कन्सेप्ट सांगतो, इन डिटेल तुम्ही जाऊन तिथे पाहू शकता. आपल्याला प्रिव्हियस दिवसाचा ट्रेंड पाहायचा आहे. आता प्रिव्हियस दिवसाचा कधी मी इथे ट्रेंड पाहतोय की हा अप ट्रेंड मध्ये मार्केट या ठिकाणी ओपन झालं रेड कॅन्डलने आणि मार्केटने नंतर जो लो लावलेला होता तो लो मार्केटने ब्रेक केला नाही. मार्केट नवीन हाय लावत होतं आणि नवीन लो लावत होता, म्हणजे लो वरच्या साईडला शिफ्ट होत होता आणि हाय सुद्धा वरच्या साईडला शिफ्ट होत होता. याने काय मला समजलं की प्रिव्हियस दिवसाला एक अप ट्रेंड होता. आता प्रिव्हियस दिवसाला अप ट्रेंड होता म्हणून नेक्स्ट दिवसाला लगेच मी अप ट्रेंडच अझ्युम करणार आहे का, तर नाही. इंट्राडे मध्ये ट्रेंड हे न्यूजने किंवा कोणत्याही सेक्टरच्या एखाद्या बॅड परफॉर्मन्सने हे बदलू शकता मित्रांनो, ग्लोबलने बदलू शकता. तर त्यामुळे आपण परफेक्ट मागच्या दिवसाच्या ट्रेंडवर याला आयडेंटिफाय करू नाही शकत, पण एक आपल्याला रेफरन्स हवाय म्हणून आपण मागच्या दिवसाचा इथे हा ट्रेंड पाहिला. आता मागच्या दिवसाचा इथे ट्रेंड पाहिल्यानंतर नेक्स्ट दिवसाची कॅन्डल काय झाली, गॅप अप ओपन झाली, मार्केटने एक लो लावला, पण त्या लो पासून बाईंग आल्यानंतर मार्केट परत वर जायला लागला. तर इथे मला काय समजतंय की मार्केट ओव्हरऑल बुलिश आहे. का बुलिश आहे? कारण त्याने मागच्या दिवसाचा जो लो होता ना मित्रांनो, त्या लोला ब्रेक केलेला नाही, लो समोर सुद्धा तो चेक करायला आला नाही, त्याच्या पहिलेच मार्केट रिव्हर्सल झालं, म्हणजे हे स्ट्रेंथ दर्शवतं. आता इथे कधी मला स्ट्रेंथ समजली आहे तर माझी स्ट्रॅटर्जी काय होणार आहे, बाय ऑन the dip. म्हणजे जेव्हाही डीप येईल, डीप म्हणजे प्राइस खाली येईल तेव्हा मी बाय करणार आहे. तुम्ही कधी पाहिलं असेल प्राइस वरच्या दिशेला जाते, रेजिस्टन्स घेते, खाली येते, पुलबॅक म्हणतो आपण याला, प्राइस परत वरच्या दिशेला जाते. आता ही स्ट्रक्चर का बनतं, इथे जी रॅली झालेली मित्रांनो, थोडीशी प्राइस खाली आलं तर इथे कोणी प्रॉफिट बुकिंग करतं, कोणी सेल करतं, पण ओव्हरऑल प्राइस तर बुलिशच आहे. त्यामुळे ज्यांची ही रॅली मिस झालेली ना ते इथे नवीन ट्रेड इनिशिएट करतात, म्हणजे इथे ते नवीन बाईंग करतात आणि त्यामुळे परत मार्केटला एक स्ट्रेंथ मिळते. मार्केटला ताकद लागते मित्रांनो कोणत्याही साईडला जाण्यासाठी, आणि हिच्यामध्ये ती ताकद कोणती असते, पैशाची असते.
तर जेव्हाही मार्केट, तुम्ही भरपूरदा पाहिलं, मार्केट हायर रेंजला इथे कोणती पोझिशन बनवणं रिस्की आहे. मार्केटला थोडं डीप घ्यायचा आपल्याला विचार करायला हवा. का? कारण आपल्याला योग्य प्राईजमध्ये ते मिळायला हवं. महाग आहे, पळतोय म्हणून आपण कधी त्याच्या मागे जात राहिलो तर आपण ट्रॅप होण्याची शक्यता आहे. म्हणून बाय ऑन the dip he strategy इथे अप्लाय होते. मला प्रिव्हियस दिवसाचा ट्रेंड ओव्हरऑल माहिती होता की हा बुलिश आहे. प्रिव्हियस दिवसाला जो लो लावलेला होता, हायर लो, तो मार्केटने दुसऱ्या दिवशी चेक केला आणि म्हणून मी आता ह्या दिवसाला इथे बाईंगमध्ये जाणार आहे. तेव्हाही मार्केट वर जातं आणि हेल्दी करेक्शनमध्ये थोडंसं पुलबॅक घेतं, तर या ठिकाणी माझी बाईंगची पोझिशन बनणार आहे. परत ही रॅली आली, मी इथे कुठे प्रॉफिट बुक केलं, मार्केट परत खाली येतंय, मी इथे परत बाईंग बनवणार आहे. परत तुम्ही पाहू शकता मार्केट वर गेलं, थोडा पुलबॅक घेतला, इथे कोणी बाईंग बनवू शकतो परत वरच्या साईडला. याप्रमाणे मार्केटला ट्रेड करायचं ते तुम्ही कोणत्याही टाइम फ्रेममध्ये करू शकतात मित्रांनो. कधी तुम्ही खास करून इंट्राडे करत असलात तर आपण आता 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर पाहणार आहोत. इथे 5 मिनिटाची टाइम फ्रेम लावलेली, मार्केट वर गेलं, मार्केट थोडासा पुलबॅक घेतलं, मग इथे आपली बाईंग बनणार आहे. आणि हा लो आपण आयडेंटिफाय करून ठेवायचा की हा एक लो लावलेला आहे मार्केट. मार्केट परत वर जातंय आणि प्रॉफिट बुक केलं किंवा मार्केट खाली येतंय, तर या ठिकाणी सुद्धा एक नवीन लो बनलेला आहे, कारण मार्केटने तिथून परत नवीन हाय लावलेला आहे. म्हणजे हा इथला लो आता इथे शिफ्ट झालेला आहे मित्रांनो. मग हा लो आपल्यासाठी आयडेंटिफाय. आता तुम्ही म्हणणार की मी ट्रेंड चेंज झालाय कसं काय समजणार आहे? जसा तुम्ही लो शिफ्ट करताय मित्रांनो, जेव्हाही हा लो ब्रेक होईल आणि मार्केट याला टेस्ट करून परत नवीन लो लावेल, तेव्हा तुम्ही म्हणू शकता की मार्केटने शॉर्ट टर्मसाठी ट्रेंड चेंज केलेला आहे इंट्राडेसाठी, कारण आपण हे 5 मिनिटांमध्ये पाहतो. ही स्ट्रॅटर्जी तुम्ही प्रत्येक टाइम फ्रेममध्ये यूज करू शकता. लो हा आपण आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. मार्केट वरच्या दिशेला गेलं, मार्केट खाली आलं, मार्केट परत प्रिव्हियस लोला न ब्रेक करता मार्केट गॅप अप ओपन झालं, म्हणजे इथे काय बाय ऑन the dip. जेव्हाही मार्केट खाली येताना थोडंसं करेक्शन करताना दिसतंय आणि एखादं इथे पॅटर्न बनतंय, याच्यासाठी कॅन्डलस्टिक पॅटर्न शिकणं गरजेचं आहे. आपल्याकडे प्रॉपर सिरीज आहे सिंगल, डबल, ट्रिपल कॅन्डलस्टिक पॅटर्नची, कारण जेव्हा लोअर येतोय तेव्हा कोणतं पॅटर्न बनतंय, हे बुलिश पॅटर्न आहे का बेरिश पॅटर्न, हे आयडेंटिफाय झालं तर तुम्हाला ट्रेड करणं खूप इझी होणार आहे. हे प्राइस ऍक्शनच्या बेसिक कन्सेप्ट आहे मित्रांनो. तर आता आपण पुढे जाऊयात की इथून परत मार्केटने बाउन्स घेतला. तुम्ही पाहू शकता हा लोचा आता आपल्याला हा लो इथे मिळालेला आहे, म्हणजे कोणताही प्रिव्हियस लो इथे ब्रेक होत नाही, त्यामुळे आपण वरच्या लेवलला शिफ्ट होतोय. अजूनही आपली स्ट्रॅटर्जी काय, बाय ऑन the dip. मार्केटने इथे परत एक नवीन लो लावला, मी इथे त्याला पॉइंट करून घेतलं, माझा लो परत शिफ्ट झाला. अजूनही मी त्या स्ट्रॅटर्जीमध्ये तुम्ही पाहू शकता मार्केटने कोणताही लो ब्रेक केला आणि मार्केट वरच जात. बाय ऑन the dip आहे. ट्रेंड कसा चेंज होईल ते पण आपण पुढे पाहणार आहोत. आता आपण सेल ऑन राईज पाहतोय मित्रांनो, तर तुम्ही इथे पाहू शकतात की मार्केटने एक लो लावला, परत एक हाय लावला. सेम स्ट्रॅटजी, फक्त आता इथे हायवर मार्क करून ठेवायचा आहे. हा आपला फर्स्ट हाय झालेला आहे. मार्केट खाली आलं, मार्केट परत वरच्या दिशेला आलं, पण त्याने प्रिव्हियस हाय ब्रेक केला का? नाही, त्याच्या जवळ पण गेलं नाही. तर इथे आपला सेकंड हाय झालाय. मग आता मी इथून आहे ना Sell on rise चालू करणार आहे. पहिल्याच हाय पासून मी लगेच चालू नाही करणार आहे. भरपूर जणांना घाई आहे, घाई करायची नाही. इंट्राडे मध्ये 5 मिनिटाची टाइम फ्रेम आहे. कन्फर्मेशन आल्याशिवाय आपण कोणताही ट्रेड इनिशिएट करायचा नाही. मला इथे कन्फर्मेशन आलं की याने नवीन हाय लावलाय, पण तो प्रिव्हियस हायपेक्षा खालच्या साईडला, तर मी इथे आता सेल करणार आहे. आणि सेम इथून परत एक लहान हाय लावला, मी याला मार्क करून घेतलं, मार्केट परत खाली आलं. मी माझा स्टॉप लॉस पण शिफ्ट करू शकतो मित्रांनो. आता माझा SL इथे होईल. तुम्हाला तुमचं टार्गेट मिळत असेल तर it's okay. तुमच्या लेवल सपोर्ट रेजिस्टन्सच्या लेवलवर आलंय तर तुम्ही प्रॉफिट बुक करा, पण तुम्हाला कधी शिफ्ट करायचं तर तुम्ही याप्रमाणे सुद्धा हा शिफ्ट करू शकता. मार्केटने परत एक हाय लावला, मी याला मार्क करून घेतलं. आता माझा SL इथे आलेला आहे, मला नवीन हाय इथे मिळालेला आहे. मार्केट तुम्ही पाहू शकता की मार्केट खालच्या दिशेला आलं. मार्केट नंतर गॅप अप ओपन झालं, मार्केट खाली आलं, परत वर गेलं. तर कोणता जवळपास आपला हा जो हाय होता आणि सेकंड जो हाय होता त्याच झोनमध्ये त्याने रिजेक्शन घेतलं आणि खाली आलं. आणि तुम्ही पुढे कधी पाहिलं, मार्केटने परत एक मोठा फॉल दिलेला आहे. I hope तुम्हाला समजलं असेल Sell on rise काय. जेव्हाही मार्केट वरच्या साईडला येतंय तेव्हा मी सेल करणार आहे. कधी माझी इथली पोझिशन चुकली आणि या सेलमध्ये मी पार्टिसिपेट करू शकलो नाही तर इथे कुठेही मध्ये मी पोझिशन बनवणार नाही. मी पुलबॅक होण्याचा वेट करेल आणि इथे नवीन जेव्हा मला price action बनताना दिसेल तर इथे मी नव्याने सेल करेल. मार्केट खाली आलेलं आहे. माझी ही रॅली पण मिस झाली तर मी परत पुलबॅक येण्याचा वेट करणार आहे. समजलंय? बाय ऑन the dip आणि सेल ऑन the rise. आता इंट्राडे मध्ये ट्रेंड कसा चेंज होतो ते आपण पाहून घेऊयात. इथे आपल्याला परफेक्ट उदाहरण मिळालेलं आहे. मार्केट वरच्या साईडला गेलं, एक लो लावला आणि परत मार्केटने नवीन हाय लावला. तर इथे मला इंट्राडे साठी पहिलं ट्रिगर काय झालेला आहे? बाय ऑन डीप आहे मार्केट. मग सेकंड जेव्हा त्याने डीप मारला आणि इथे दुसरा लो लावला तर मी इथे बाय करणार आहे. त्याने नवीन हाय लावला तर मी तुम्हाला सांगितलंय आपल्या सपोर्ट रेजिस्टन्सच्या लेवल, त्यानुसार तुमचं टार्गेट अचीव झालं त्यानुसार तुम्ही प्रॉफिट बुक करू शकता. मार्केटने परत एक लो लावला तर तुम्ही इथे सुद्धा SL shift करू शकता. आता मार्केटने परत हाय लावला तर हे तर झालं बाय ऑन the डिपचं उदाहरण, बरोबर आहे. पण पुढे काय झालंय, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं हा आपला लो होता. जेव्हा मार्केट खाली आलं तर याला टेस्ट करून वरती निघालं असतं तर आपला जो बाय ऑन डीप होती ती स्ट्रॅटर्जी कंटिन्यू राहिली असती. पण मार्केटने याला ब्रेक केलं, मार्केटने याला ब्रेक केलं, मार्केटने एक हाय लावला तर इथे हा ट्रेंड चेंज होताना दिसतोय. कारण आतापर्यंत हायर हाय लावत होता पण आता लोअर हाय लावलेला आहे. तर इथे आता Sell on rise. तुम्ही परत मार्केट पहा, पुलबॅक घेतलं, इथे तुमचा हाय शिफ्ट झाला, मार्केटने परत नव्याने सेल केलं. या प्रकारे इंट्राडे मध्ये तुम्ही आयडेंटिफाय करू शकतात की ट्रेंड केव्हा रिव्हर्सल होतो.
हे तुम्ही प्रत्येक टाइम फ्रेमवर शिकू शकतात मित्रांनो. कधी अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि याच्याबद्दल अजून इन डिटेल कधी तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करा. याला कधी कमेंट आणि लाईक भरपूर आले तर मी यावर इन डिटेल लवकरात लवकर एक व्हिडिओ अजून बनवेल मित्रांनो. त्यामध्ये आपण अजून काही पॉईंट यामध्ये डिस्कस करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करायचे आहे आणि अशाच प्रकारचं युनिक नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.